मात्र प्रत्येक वेळी प्रत्येकानं एवढी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की रस्ता जेवढा आपल्या बापाचा असतो तेवढाच दुसऱ्याच्याही बापाचा असतो. आपण एखाद्या गावातून शहरात जातो, एखाद्या राज्यात स्थलांतर करतो. हे सगळं करत असताना आपलं पोट भरण्यासाठी किंवा आपल्या स्वप्नांसाठी इतर ठिकाणी जात असताना आपण तिथल्या माणसांवर, तिथल्या माणुसकीवर आणि व्यवस्थेवर विश्वास ठेवत असतो. पण पुण्यासारख्या शहरात अशी एक घटना घडते ज्यामुळं आपण सुरक्षित आहोत का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. 17 वर्षाच्या नशेत धुंद असणाऱ्या मुलाने दोघांना उडवलं आणि पुढची रामकथा तुम्ही जाणताच. रविवार असून एका दिवसात मिळालेला जामीन आणि 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची मिळालेली शिक्षा. Madhya Pradesh आतील दोन तरुण पोरं अनिश आणि अश्विनी नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त, कशाही निमित्त Maharahtra त आली असतील. त्यांनी आपला जीव गमावला. त्यांच्या स्वप्नांचं काय? त्यांनी जीव गमावला, त्यांच्या कुटुंबाचं काय?
जो कोई भी ऐसा किया है उसको छोड़िए मत. मेरे बच्चे के साथ में जो कोई गलत किया है उसे अंदर करिए, उसे भी कभी भी उसे बाहर न रहे. मुझे न्याय दिलवाइए आप लोग.
जैसा मेरे बेटे के साथ किया.
अरे मेरा बेटा चला गया. बोले आंटी आ जाइए, उसका Accident हो गया है. और मैं इसके आगे कुछ नहीं सुन पाई, मेरी हालत ही नहीं थी सुनने लायक. मेरी अभी भी कुछ हालत ठीक नहीं है. मैं खुद एक बीमारी से झेल रही हूँ. मुझे ब्रेन ट्यूमर है, अगर मैं कुछ हो जाता मेरे को तो क्या करूंगी? इतना बड़ा सदमा सहन नहीं कर पाऊंगी मैं तो खुद.
काय? आणि व्यवस्था जर अशी काम करत असेल तर त्यांना न्याय कसा मिळणार? ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी वर्दळ होती, तिथल्या लोकांनी स्टँड घेतला म्हणून ही घटना उघडकीस तरी आली. पण हीच घटना एखाद्या सुनसान ठिकाणी, वर्दळ नसलेल्या ठिकाणी घडली असती तर ती लोकांसमोर आली असती का, हा प्रश्नच आहे. विनानोंदणीची कार, 48 हजारांचं बारमधलं बिल आणि आपण गाडी चालवत नसलेला दावा आणि जामीन करण्यासाठी आलेले आमदार, या सगळ्यामुळं व्यवस्थेवर प्रश्न निर्माण होत आहे. आणि हे सगळं बाजूला ठेवलं तरी त्या दोन जीवांचं काय हा प्रश्न उरतोच. रस्त्यावरून चालणाऱ्या, सायकलवरून जाणाऱ्या लोकांसोबत अनेकदा अशा गोष्टी घडतात.
आपल्यासोबत इतरही लोक प्रवास करत असतात ही गोष्ट लोकांना समजते की नाही माहीत नाही, मात्र प्रत्येक वेळी प्रत्येकानं एवढी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की रस्ता जेवढा आपल्या बापाचा असतो तेवढाच दुसऱ्याच्याही बापाचा असतो. आता या प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींना योग्य ती शिक्षा मिळावी असा आवाज महाराष्ट्रातून निर्माण होतोय. मात्र प्रश्न असा निर्माण होतोच की कायद्यातून पळवाट किती दिवस काढता येणार आणि माणसातली माणुसकी आणखी किती खालावणार आहे.